शासनाची हिंदी सक्तीचा जी आर जाळून निषेध करत आहोत, कारण लहान लहान मुलांना पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी सक्ती हे सरकार करू पाहत आहे. या सक्तीमुळे आपली मराठी भाषा पोरकी होती की काय असा आपल्या Maharashtra ला, उभ्या Maharashtra ला धाक पडलेला आहे. हे सरकार पूर्ण मराठी माणसाचं आहे असं सांगून आणि हिंदी सक्ती करत करत आहे, याचा आम्ही आज या जी आर जाळून तीव्र निषेध करत आहोत.
शासनाच्या हिंदी सक्तीच्या या निर्णयाचा आम्ही शिवसेनेच्या येवला शहराच्या व तालुक्याच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. जर पूर्ण देशातले लोक पोट भरायसाठी Maharashtra त येतात तर पूर्ण देशात मराठी शिकवा, पण Maharashtra मध्ये हिंदी सक्ती करू नये असे आमची सर्वांची या ठिकाणी मागणी आहे. आणि जर या नंतर बी शासनाने जर आमच्यावर जर हिंदी सक्ती लादली तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन पूर्ण Maharashtra त छेडू, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
शासनाची हिंदी सक्तीचा जी आर जाळून निषेध करत आहोत, कारण लहान लहान मुलांना पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी सक्ती हे सरकार करू पाहत आहे. या सक्तीमुळे आपली मराठी भाषा पोरकी होती की काय असा आपल्या Maharashtra ला, उभ्या Maharashtra ला धाक पडलेला आहे. हे सरकार पूर्ण मराठी माणसाचं आहे असं सांगून आणि हिंदी सक्ती करत करत आहे, याचा आम्ही आज या जी आर जाळून तीव्र निषेध करत आहोत.